नमस्कार, स्वागत आहे तुमचे Marathi Vichar Ani Vinimay या माहितीपूर्ण चॅनलवर. वेलची खाण्याचे फायदे आज आपण बघणार आहोत. वेलचीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. हेच गुणधर्म ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया विलायची खाल्ल्याने होणाऱ्या फायद्यांविषयी. विलायची एक सुगंधित मसाला आहे. गोड पदार्थांची चव वाढवण्यासाठी विलायचीचा वापर केला जातो. विलायचीचा वापर माउथ फ्रेशनरच्या रूपात देखील केला जाऊ शकतो. यामध्ये आयर्न, व्हिटॅमिन सी आणि नियासिन देखील असते. हे रेड ब्लड सेल्स निर्माण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावते. विलायची खाण्याचे अनेक फायदे आहेत. एक, पचनक्रिया सुरळीत करते. जेवणानंतर अनेक लोक विलायचीचा वापर माउथ फ्रेशनरच्या रूपात करतात, कारण विलायची नैसर्गिकरित्या गॅसला नष्ट करण्याचे काम करते. विलायची पचनशक्ती वाढवण्यात, पोटाची सूज कमी करण्यात आणि छातीतील जळजळ संपवण्याचे काम करते. आयुर्वेदिक ग्रंथांप्रमाणे विलायची पचनक्रियेमध्ये मदत करते. जर तुम्हाला अपचनाची समस्या आहे तर रात्री दोन विलायची, अद्रकचा छोटा तुकडा, थोडीशी लवंग आणि धने बारीक करून ही पावडर गरम पाण्यासोबत घ्या. पोटासंबंधित सर्व समस्या दूर होतील. दोन, श्वासाची दुर्गंधी दूर होते. विलायचीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात. याचसोबत विलायचीची तिखट चव आणि सुगंध श्वासांची दुर्गंधी दूर करते. हे डायजेस्टिव्ह सिस्टमला मजबूत करते. रोज जेवण केल्यानंतर एक विलायची खा किंवा रोज सकाळी विलायचीचा चहा प्या. तीन, ॲसिडिटीपासून आराम. विलायचीमध्ये उपलब्ध असलेले तेल ॲसिडिटीला नष्ट करते. विलायची चावल्यानंतर त्यामधून अनेक प्रकारचे तेल बाहेर पडतात, जे तुमच्या लाळ ग्रंथीला उत्तेजित करतात. यामुळे तुमचे पोट चांगल्या प्रकारे कार्य करते. विलायची खाल्ल्यावर त्यामधील तेल गारवा देते. याचमुळे विलायची चावल्यावर ॲसिडिटीची जळजळ दूर होते. चार, फुफ्फुसांसंबंधित आजारांचा नैसर्गिक इलाज. विलायची दमा, खोकला, सर्दी आणि फुफ्फुसांसंबंधित आजारांपासून आराम देते. आयुर्वेदात इलायचीचा एक गरम मसाला मानले जाते. ही शरीराला आतून गरम ठेवते. विलायचीचे सेवन केल्याने कफ बाहेर पडतो. सर्दी, खोकला किंवा छातीत कफ असेल तर विलायचीचे सेवन केल्याने या समस्या दूर होतात. जर तुम्हाला सर्दी झाली असेल तर वाफ घेताना गरम पाण्याच्या भांड्यात थोडेसे विलायचीचे तेल टाका.
पाच. एनिमियापासून वाचवते. एक ग्लास गरम दुधामध्ये एक दोन चिमूट विलायची पावडर टाका. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर देखील टाकू शकता. एनिमियाचे लक्षण आणि अशक्तपणापासून आराम मिळवण्यासाठी हे रात्री प्या. सहा. कॅन्सरपासून वाचवते. विलायची मॅग्नीजचे एक प्रमुख स्रोत आहे. मॅग्नीज एन्झाईमच्या स्रावामध्ये महत्त्वाची भूमिका निभावते. हे फ्री रॅडिकल्सला नष्ट करते. या व्यतिरिक्त विलायचीमध्ये शरीरातून विषारी तत्व बाहेर काढण्याचे गुण असतात. हे कॅन्सरपासून वाचवण्याचे देखील काम करते. सात. हृदयाची गती नियमित करते. विलायची पोटॅशियम आणि कॅल्शियमसारख्या खनिजांनी परिपूर्ण असते. यामुळेही शरीरातील इलेक्ट्रोलिसिस प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका निभावते. विलायची हृदयाची गती नियमित करण्यास मदत करते. सोबतच विलायची ब्लड प्रेशरला नियंत्रित करते. यामुळे जर तुम्ही आपल्या हार्टला नेहमी हेल्थी ठेवू इच्छिता तर नियमित विलायचीचे सेवन करा किंवा विलायचीचा चहा पिण्यास सुरुवात करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.